नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. हे बघा, थंडीमुळं खूप अशा ऑर्डर आल्यात आणि तूप थंडीत खाल्ल्याला चांगलं असतं, सगळ्याला तर माहिती. त्याच्यामुळे हे बघा, मी अशा बरण्या मी काढून ठेवल्या आणि ह्या आता मला भरायचं चाललंय तूप. ते अशा भरून ठेवले, थोड्या भरल्या, थोड्या राहिल्या, त्या भरायच्या. एवढी ऑर्डर आहे आपली, जवळजवळ वीस किलो ह्याची, एक किलोची, अर्धा किलो वीस आहे आणि पावशेरचं पण वीस आहे. अशा साठ किलो म्हणजे साठ बरणी आपल्याला आता भरायची. एकदम अशा छान असे रवाळ तूप झाले, तुम्हाला बघू शकता. अशी मी भरती बरणी बसून कंबर दुखायला लागली माझी. सकाळ सकाळ खूप काम असतात गुरांचं पण. ते बघू शकता, अशी बरणी भरते मी. ती छोटीवाली पावशेरची एकदम छान असं रवाळ झाले बघा. त्या मगाला एवढं लागले. सगळ्यांनी कमेंट केली की स्टीलचा मग वापरा, स्टीलचा पण स्टीलचा गरम तुपात स्टीलचा मग एवढा गरम होतोय की भरताच येत नाही, त्याच्यामुळे स्टीलचा मग आम्ही वापरत नाही, प्लॅस्टिकचा मग वापरते. प्लॅस्टिकला काय होतं, थोडंसं कोमट असलं ना तर गरम होत नाही. स्टील खूप गरम होतं, त्यामुळे हाताला चटके निघतात आणि आम्हाला पन्नास टेम्परेचरला तूप भरावं लागतं, जेणेकरून तुपाची क्वालिटी पण एक नंबर राहते आणि रवाळ पण होतं. त्याच्यामुळे पन्नास टेम्परेचरला तूप भरावं लागतं आणि ते कोमटच असतं, ते सगळ्याला माहितीच आहे. त्याच्यामुळं ते आपलं तिकडं मशनीमुळं मी काय करते, व्हिडिओ काढायचा जरा कंटाळा करते, मशनीमुळं आवाज येत नाही, त्याच्यामुळं हे आपलं चाललंय आता तूप भरायचं. दिसत नाही तुम्हाला पण बघा, हे खूप छान असं रवाळ होते, मस्त असं बघू शकता, मस्त असं तूप. तर मला एवढ्या भरण्या भरायच्या.
एकंदरीत माझे व्हिडिओ तुम्हाला कोण आणि कुठून कुठून व्हिडिओ बघता तुम्ही मला नक्की एकदा कमेंट करून सांगा, कारण मला पण कळलं पाहिजे की तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ बघता आणि व्हिडिओ माझे कसे असतात. एक साधं सिंपल एक साधं सिंपल असं व्हिडिओ मी बनवत असते, कारण आणि आम्ही शेतकरी लोक, कसं शेतकरी लोक कसे कुणालाही फसवत नाही आणि जे ज्याचं पोचलं नाही त्यांचं पोचवायचं आम्ही सोयी करतोय. कष्टाने का होईना कशाने का होईना पण पोचवतोय की जेणेकरून आम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचं आणि आपलं तुपाची क्वालिटी सगळ्याला दाखवायची. माझं एक स्वप्न होतं की आपण एक छोटा मोठा बिझनेस करून सगळ्यांच्या मनात असं घर करायचं आणि सगळ्याला असं भारी वाटेल असं काहीतरी वेगळं करायचं. तर ते आज मी करते आणि आपल्याला सपोर्ट पण मिळतोय सगळ्यांचा, की एकदम छान असा सपोर्ट आहे सगळ्यांचा. मस्त असं वाटतं. सगळ्या व्हिडिओला लाईक करतात, कमेंट करतात आणि सबस्क्राईब बी करतात. जर कोणी कोणी राहिला असं सबस्क्राईब करायचं तर त्यांनी अवश्य माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. एक शेतकरी माणूस म्हणजे शेतकरी बाई अशी आपल्या श ह्याची ही खासियत आहे, कारण शेतीत आम्ही भरपूर कामं केलेली. आता एक आता ही ऑर्डर ही वाढायला लागल्यामुळे मी शेतीत जात नाही, कारण ज्यांना ज्यांना माहिती पहिल्यापासून जे व्हिडिओ माझे बघतात शेतीतले, तर मी एक शेणखत घातल्यापासून रानात दारे धरल्यापासून गुरांचं खाया तोडण्यापासून सगळं मी काम केलेलं आहे. तुम्हाला असं वाटत असेल तर सगळे कामं केलेली मी. एकदम छान असं मस्त असं सगळ्यांचा सपोर्ट आहे मला, त्याच्यामुळं मी आज इथपर्यंत आहे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टामुळे. तर खूप छान वाटतं. तुम्ही म्हणताना असं चेहरा का तर खरं मला मी आजारी थोडीसं मला बरं वाटत नाही आजारी म्हणलं की, पण हे काम आपलं पेंडिंग ठेवून जमत नाही. सगळ्यांच्या ऑर्डरी असतात, आजारी असलं तरी आपल्याला करावं लागतं, कारण ऑर्डरी घेतल्यात आणि मला त्या ऑर्डरी टायमिंगला पोस्ट करायला आवडतं. आमच्या मिस्टरांना पण आवडत नाही असं की लेट करायला, त्याच्यामुळं आम्ही अगोदर ऑर्डरच्या सोयी करतो आणि मग पुढचं काय काम ते करतो. हां, मी सांगत होते की शेतकरी माणूस म्हणजे शेतकरी आम्ही जी शेतीत पहिली जी कामं केल्यात, एवढी कामं केल्यात, आम्हाला पहिलं आठवलं की असं डोळ्यातून पाणी येतं. खूप सारी कामं केल्यात.
खूप सारी शेतात कामं केली. आता काम म्हणजे आता काय शेतीतली कामं काय होत आहे. आमच्या आत्या, आमचं विजूनाना, आमची कल्पना सगळेजण शेतीतलं सांभाळतात. शेतीतलं सांभाळतात म्हणून आम्ही इथलं करतोय, कारण दोन्हीकडलं बघायचं म्हणल्यावरती वेळ लागतो. आणि त्यात आमचा गायां गायांकडला जो कामगार होता ना तो निघून गेलाय, कारण त्याच्या गावी काहीतरी कार्यक्रम आहे. असं दोन महिने झाले गेलेला, तरी पण तो सोडून गेला म्हणून आपण सोडायचं नाही. आम्ही सगळं करतो, गुरांच्या धारा काढतो. आणि तुम्ही म्हणता व्हिडिओ का काढत नाही, तर व्हिडिओ काढायला वेळ नाही. तर दिवसभर इथलं करायचं, संध्याकाळी सहाला गुरांचं करायचं, गुरांना सहा वाजता हा सहा वाजता गुरांचं करायचं, सहा ते आठ वाजेपर्यंत गुरांचं करायचं. मग असं आपले छान असे रवाळ तुपे बघू शकता. तर एकदा एकदा ऑर्डर टाका, तुम्हाला कसे वाटते ती बघा. मी तुमच्याशी शेअर केलं आपलं जे काय माझ्या मनात आलं ते. कसा व्हिडिओ वाटला ते मला नक्की सांगा, कमेंट करा. आणि सगळ्यांना बाय बाय. ही बघा, बघू शकता, ही बघा इतकं रवाळ तुप एकदम छान क्वालिटी. ज्यांनी कुणी घेतले त्यांना माहितीच आहे. मी माझा नंबर तुम्हाला देणारच आहे. तर बाय सगळ्यांना, बाय बाय.